नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 21 ऑगस्ट आहे, रात्रीचे 7:45 वाजलेत आणि मी विरार पूर्वेला आलेलो आहे. विरार पूर्वेला तो स्टेशन जवळचा एरिया आहे, तिकडेही आपण रिक्षेची रांग बघताय. कोपरी शनी मंदिराकडे जाणारी ही रिक्षा प्रवाशांची मोठी रांग आहे बघा. महानगरपालिकेने 250 कोटीची बिल्डिंग बांधली आहे विरार पश्चिमेला. महानगरपालिकेकडे आता 10 इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत आणि परिवहन सेवा महानगरपालिकेची एकदम मी असं सांगेल की सक्षम नाही आहे, अतिशय तोकडी अशी परिवहन सेवा आहे. आणि जर आपण बघितलं तर कोपरी शनी मंदिराकडे जाण्यासाठी ही सगळी गर्दी आहे, लोक तिकडे राहतात आणि या लोकांची मागणी अशी आहे की महानगरपालिकेच्या बसेस एकतर कमी आहेत आणि ज्या बसेस आहेत त्या बसेस कोपरी नाक्यापर्यंतच जातात, आतमध्ये जात नाहीत. आणि या रिक्षा ज्या आहेत या आतपर्यंत जातात. 20 रुपये भाडं आहे. आधी कोरोनाच्या आधी 10 रुपये भाडं होतं, 12 रुपये भाडं होतं, आता 20 रुपये रिक्षा भाडं आहे. तर ते रिक्षा भाडं 15 किंवा 12 करावं किंवा 15 रुपये करावं असं लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून जर आपण बघितलं तर भली मोठी लाईन इकडे लागते. महानगरपालिकेने या मार्गावर विरार, कोपरी, साईनाथ नगर, त्याच्यानंतर पुढचं हायवेकडे जाणाऱ्या मार्गावर बसेस वाढवाव्यात. ज्या इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत त्या इलेक्ट्रिक बसेस वाढवाव्यात आणि आतपर्यंत लोक जातील अशी बसेस सुरू कराव्या अशी लोकांची मागणी आहे. कारण लोकांना तुम्ही बघा रांगेमध्ये उभं राहावं लागतं रिक्षेसाठी आणि तेही 20 रुपये भाडं आहे. त्यामुळे विरार पूर्वेकडच्या लोकांची मागणी आहे की आपण जर बघितलं मोठ्या प्रमाणात हा जो कामगार वर्ग आहे, मोठ्या प्रमाणामध्ये कष्टकरी वर्ग आहे, हा साईनाथ नगर, चंदनसार, कोपरी या पुढच्या भागामध्ये राहतो आणि त्यांच्यासाठी परिवहन सेवेची नितांत आवश्यकता आहे. आपण जर रिक्षा बघितल्या तर रिक्षामध्ये मागे 3 आणि पुढे चौथा प्रवासी बसवला जातो आणि 20 रुपये भाडं घेतलं जात आहे. तर लोकांची मागणी हीच आहे की महानगरपालिकेने बसेस जर वाढवल्या, इलेक्ट्रिक बसेस आता आलेल्या आहेत, या विरार ईस्ट ते हायवेपर्यंतच्या वेगवेगळ्या गावांपर्यंत जाणाऱ्या बसेस जर महानगरपालिकेने वाढवल्या, सुरू केल्या तर इथे लोकांना बसेस पण उपलब्ध होतील आणि रिक्षावाले जे भाडं 20 रुपये घेतात ते कमी करतील. याबद्दल आपण पाठपुरावा करत राहू. आपल्याला काय वाटतं आपण सूचना याच्याबद्दल करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. मी परत एकदा सांगतो की बऱ्याच प्रमाणात लोक इथे चालत चाललेत. ज्या लोकांना 20 रुपये परवडत नाही हे लोकही चालत जातात.
अल्ताफ सिद्दीकीने यांनी म्हटलंय की ग्लोबल सिटीमधले बरेच लोक मला सांगतात की तिकडे पण 20 रुपये भाडं आहे. तिथला विषय आपण वेगळा घेऊया. सध्या तिथला विषय वेगळा आहे की तिथेही लोकांना रिक्षा जास्त आहेत आणि नंबर रिक्षा चालकांचे लवकर येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. महागाई वाढलेली आहे, त्यामुळे रिक्षा चालकांची काही बाजू असेल, पण महानगरपालिकेने इलेक्ट्रिक बसेस ज्या आल्या आहेत त्या विरार ते हायवे या विरार स्टेशनपासून हायवेकडे जाणाऱ्या मार्गांवर वाढवल्या तर इथल्या प्रवास. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.